ठाण्यातील नौपाडा येथे डॉक्टर विशाखा दळवी यांच्या डेंटल क्लिनिकचा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं आहे. कृष्णा डेंटल सेंटरचा अशा प्रकारे उद्घाटन सोहळा येथे संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, मनोज शिंदे व इतर मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर विशाखा दळवी यांचे हे नौपाडा परिसरात होणारं तिसरं डेंटल क्लिनिक आहे. या क्लिनिकमध्ये लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत स- सर्व प्रकारचे उपचार केले जातात, असं देखील यावेळी विशाखा दळवी यांनी सांगितलं. अशा प्रकारे नौपाडा परिसरातील कृष्णा डेंटल सेंटरच्या तिसऱ्या शाखेचा उद्घाटन सोहळा येथे संपन्न झाला. यावेळी अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून या ठिकाणी डॉक्टर विशाखा दळवी यांना शुभेच्छा देखील दिल्या.
नमस्कार, मी डॉक्टर विशाखा राजेंद्र दळवी. मी डेंटल सर्जन आणि ओरल इम्प्लांटॉलॉजिस्ट आहे. हेड डें हेड डेंटिस्ट आणि हेड ऑफ डिपार्टमेंट आहे at White Lotus International Hospital. आपण आज ठाण्यामध्ये गोखले रोड, नौपाडा इथे कृष्णा डेंटल क्लिनिक याचं इनॉग्रेशन केलेलं आहे by deputy C M Eknath Shinde आणि आपले ट्रान्सपोर्ट मिनिस्टर प्रताप सरनाईक यांच्या हस्ते आज क्लिनिकचं ओपनिंग झालेलं आहे. आपल्याकडे सगळ्या प्रकारचे डेंटल ट्रीटमेंट्स ची सर्व्हिस दिली जाते. स्टार्टिंग फ्रॉम रूट कॅनाल, लहान मुलांच्या डेंटल ट्रीटमेंट्सपासून ओल्ड एज लोक, जे वयोवृद्ध माणसं आहेत त्यांच्यापर्यंत सगळ्या डेंटल ट्रीटमेंट्स कवर होतात. Implants, aligners, full mouth rehab आपण असं सगळं कवर करतो.